नेपोलियन बोनापार्ट असं म्हणतो की आईच्या कर्तृत्वात मुलाचे भाग्य लपलेले असते. अगदी हे शब्द जर तंतोतंत कुठे लागू होत असतील तर ते शब्द लागू होतात आऊसाहेब जिजाऊ आणि chhatrapati shivaji maharaj यांच्या कर्तृत्वामध्ये. आऊसाहेब जिजाऊच या इतक्या कर्तृत्ववान आहेत, आऊसाहेब जिजाऊच इतक्या धाडसी आहेत, आऊसाहेब जिजाऊ याच एवढ्या पराक्रमी आहेत की chhatrapati shivaji maharaj यांच्याकडे तो वारसा येणं साहजिक आहे. आऊसाहेब जिजाऊ ह्या वेगळ्या विचाराच्या आहेत, त्या अंधश्रद्धेमध्ये न गुरफटता एक नवा पराक्रम दाखवण्याच्या तयारीनं जन्माला आलेल्या आणि तो विचार घेऊन पुढे चाललेल्या दिसतात. आऊसाहेब जिजाऊ यांनी केवळ एक छत्रपती घडवला असं नव्हे, तर आऊसाहेब जिजाऊ यांनी आपल्या आयुष्यामध्ये या महाराष्ट्राला दोन छत्रपती दिलेले आहेत, दोन राजे, दोन कर्तृत्ववान पुरुष या महाराष्ट्राला देण्याचं काम आऊसाहेब जिजाऊंनी केलं आणि त्या दोघांच्याही चरित्रावरती आऊसाहेब जिजाऊंचा प्रभाव पडलेला दिसतो. पहिलं म्हणजे chhatrapati shivaji maharaj. chhatrapati shivaji maharaj यांच्या आयुष्याकडे आम्ही जेव्हा पाहतो तेव्हा त्यांची जी नीतिमूल्य आम्हाला त्यांच्या आयुष्यामध्ये दिसतात, परस्त्री माते समान, मानवतावादी दृष्टिकोन, इथल्या सर्वांना सोबत घेऊन जाणं, प्रत्येकाला आपलं वाटणारं स्वराज्य निर्माण करणं. आणि तसंच chhatrapati sambhaji maharaj यांच्या आयुष्यामध्येही आऊसाहेब जिजाऊ यांचा प्रभाव दिसतो. छत्रपती शिवाजी महाराजांचा हाच दृष्टिकोन, हाच वसा आणि वारसा घेऊन पुढे संभाजी महाराज जाताना दिसतात. हे इतकं महान कार्य आऊसाहेबांनी आपल्या आयुष्यामध्ये केलेलं दिसतं. एवढंच नव्हे तर छत्रपती शिवाजी महाराजांच्या आयुष्यामध्ये हे जे आपण आता जे नीतिमूल्य म्हणालो ती अशी नीतिमूल्य छत्रपती शिवाजी महाराजांनी याच्या पलीकडं ती कृतीत आणताना अगदी काटेकोरपणे त्याची अंमलबजावणी कशी होईल याकडे लक्ष दिलेलं दिसतं. म्हणजे एखादा कायदा करायचा आणि तो फक्त सांगितला, जाहीर केलं आणि झालं असं नव्हे, तर शेतकऱ्याच्या भाजीच्या देठालाही हात लावता कामा नये, शेतकऱ्याला कसलीही तोशीच होता कामा नये, त्याचा कुठलंही नुकसान होता कामा नये. हा जाहीरनामा जेव्हा chhatrapati shivaji maharaj काढतात त्या काळामध्ये म्हणजे इतकं बारीक लक्ष shivaji maharaj देत आहेत की आपण जेव्हा दिवे लावू किंवा मशाली लावू तेव्हा त्या दिव्याची वात जर उंदराने पळवली तर त्या वातीमुळं शेतकऱ्याच्या गंजी पेटतील, म्हणून ती वात लावताना सुद्धा आपण काळजी घेतली पाहिजे. इतकं बारीक लक्ष chhatrapati shivaji maharaj जनतेच्या हितासाठी देताना दिसतात. हे कुठून येऊ शकतं हे सगळं? तर आई ज्या प्रकारे आपल्या मुलाला घडवत असते, जे संस्कार रुजवत असते, त्याच्या बालपणापासून त्याच्या बालमनावरती जे रुजत असतं तेच पुढे जाऊन अशा प्रकारे छोट्या छोट्या गोष्टीच्या माध्यमातून त्याच्या आयुष्यात उतरलेलं दिसतं. मला वाटतं छत्रपती शिवाजी महाराजांच्या आयुष्यामध्ये अशा ज्या गोष्टी, असे जे संस्कार आलेले दिसतात, त्यांच्या कर्तृत्वाचं जे मोठेपण आपल्याला दिसतं, छोट्या छोट्या गोष्टीमधून त्यांच्या आयुष्यातलं जे मोठेपण दिसतं, पराक्रमाचं मोठेपण दिसतं, ते आऊसाहेब जिजाऊंकडं त्यांच्या आलेल्या संस्कारांमधून झालेलं दिसतं. हे आपल्याला या ठिकाणी लक्षात घेणं खूप गरजेचं आहे. आणि म्हणून chhatrapati shivaji maharaj हा इतिहास अभ्यासताना, छत्रपती शिवाजी महाराजांना मुजरा करताना, त्यांच्या नावाचा जय जयकार करताना chhatrapati shivaji maharaj यांना घडवणाऱ्या या आऊसाहेब जिजाऊ आम्हाला समजल्या पाहिजेत आणि त्या जिजाऊ समजून घेणं ही इथल्या प्रत्येक मावळ्याची खऱ्या अर्थानं जबाबदारी आहे, हे मला या ठिकाणी आवर्जून सांगावं.